हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी इथे उठलेली आहे, आता करत आहे ब्रश. तुम्ही बघू शकता. शुभ सकाळ सर्वांना. इथे पिल्लूचे बाबा कामाला गेलेले आहे. तर आता इथे म्हटलं चला मी माझं आवरून घेते, नंतर पिल्लूला उठवते, मग त्याला ट्युशनला जा जायचं आहे. तर मी ना इथे सकाळी उठले, स्वयंपाक वगैरे केला. स्वयंपाक नाही केला आज. पिल्लूचे पप्पा सकाळी ते शेंगदाणे नव्हते ना, तर ते म्हणाले नको करू म्हणे भाजी, मी हेच घेऊन जातो. म्हटलं मग म्हटलं बरं, आता शेंगदाणे नव्हते काय करणार, त्यांना मेथीची भाजी आवडती, तर त्याला शेंगदाण्याशिवाय ती भाजी नाही होत आणि त्यांना पातळ भाजी लागते तरच खातात ती. तर मग मला म्हणे राहू दे, तुम्ही नंतर काही करून घ्या म्हणे. मी आता ते गेले तसे मी एकटे असते काहीच नसतं केलं, पण पिल्लूसाठी तर करावं लागलं असतं. तर मग आता इथे माझं तोंड वगैरे धुवून झालेलं होतं. तर आता मला करायचा होता चहा. तर चला आता आपण सर्वात पहिले बनवू चहा, कारण की मला चहा घेतल्याशिवाय कामच सुचत नाही आणि रात्री जास्त वेळ लाईव्ह वगैरे घेत असते ना, तर त्याच्यामुळे सकाळी जाग येते आणि म्हणजे जागेचं काही नाही. आणि आता समजा मी सध्या घरी आहे ना, तर पहिले पण ला आधी म्हणजे दोन वर्षापासून माझं चॅनल आहे. पहिले चॅनल तर तुम्हाला माहितीच आहे, माझी फॅमिली म्हणून नावाचे चॅनल होतं ते, पण ते काही कारणास्तव ते त्याच्यावर थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे त्याच्यावर काही काम नाही करता आलं मला. तर मग म्हणून मग मी आता मा आपलं हे उघडलं होतं, आपलं जसं भाग्यश्री ब्लॉग म्हणून. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं मी तर दूध वगैरे तापायला ठेवत आहे. मी तर सर्व ते चहा वगैरे ठेवून घेते आणि म्हणजे जेणेकरून म्हणजे मला पण कामामध्ये हे होईल. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी चहा वगैरे ठेवते. तर आता चहा वगैरे घेते मी आणि तोपर्यंत पिल्लू येईल. पिल्लूला ट्युशनला पाठवलेलं आहे, पिल्लू गेला. आणि आधी ना मी पहिले नाशिकला कंपनीत होते कामाला, तर सकाळी जावं लागायचं. सकाळची सातची ड्युटी असायची, संध्याकाळ सात ते सात, सात ते आठ असायची. परत आठ सात ते सहा, आठ ते सात, आठ ते आठ अशा ड्युट्या असायच्या. तर सकाळी उठून आवरायचं, पिल्लूचं आवरायचं, माझं आवरायचं, मिस्टरांचं. मिस्टरांना माझ्यासोबत पण फर्स्ट शिफ्ट राहायची आणि कधी कधी संध्याकाळी पण राहायची. तर ते नाईट शिफ्टला असले तरी त्यांचा स्वयंपाक बनवून जावं लागायचा आणि करावंच लागतं घरात माणसं म्हटल्यावर. आता जेवढं आपण म्हणू शकतो लेडीज जात तसं जेंट्स नाही करू शकत ना. तरी मग मला आधी म्हणजे करायची, मी लाईव्ह घ्यायची, चॅनल चालवायची, जॉब करायची. त्यावेळेस काही माझं इकडं तिकडं फिरणं नव्हतं किंवा मला माहिती नव्हतं की कोणाला सपोर्ट करावा लागतो का कोणाला मागावं लागतो म्हणून. मी फक्त माझे माझे व्हिडिओ अपलोड करायची, शॉर्ट्स व्हिडिओ. तर त्या चॅनलवरती माझं माहिती का किती तीन हजाराला शंभरच कमी होते जवळजवळ, हां शंभरच कमी होते कंपल्सरी. तीन हजार नऊशे नव्याण्णव होते माझे सबस्क्रायबर. पण काही कारणास्तव मागे मी भर भरपूर आजारी पडली. तुम्हाला ते ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर मग त्या कारणास्तव मग माझं या ते जे माझं आधीचं तीन हजारवालं चॅनल होतं तर त्याच्यावर लक्ष नाही दे हे करता आलं. तर मग मला भरपूर जण सांगत होते, ताई हिच्यावर काम नको करू, तू तू ना नवीन चॅनल उघड. म्हटलं ठीक आहे. तर मग मी हे उघडलं चॅनल. तर आता याच्यावर पण काय होतं काय माहिती, पहिल्या चॅनलच्या वेळेस तर काही मला एवढी माहिती नव्हती, पण आता आता थोडी थोडी माहिती पडलेली आहे की लाईव्ह घेऊनसुद्धा आपण चॅनल ग्रो करू शकतो. आणि मी ना मी लाईव्ह जास्तीत जास्त कधीपर्यंत मोनो होईपर्यंत घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर ब्लॉग वगैरे टाकतच जाणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी थोडंसं भांडे डब्यामध्ये पाणी गरम करत आहे. थोडंसं जास्त गरम पण नाही जात ना ते चटका लागतो. इथं एका साईडला चहा वगैरे उकळून घेतला मी. तर म्हटलं आता चला चहा वगैरे झाला, थोडं पाणी घेते, नंतर मग मी पटापट आवरते. थोडी भांडे पण आहे किचनवरती, ती पण घासायची आहे मला. तर चला तुम्ही पण या माझ्यासोबत चहा प्यायला.
तर मग आता इथे माझा चहा वगैरे घेऊन झाला होता. तर म्हटलं चला आता थोडंसं बसले आणि मला आता हे बेड वगैरे उचलायचं होतं. बेड वगैरे उचलायचं बाकी होता, कारण की आम्ही तिघंजण पलंगावर मावत नाही ना, तर आम्ही इथं खाली झोपत असतो. आपली आपली वस्तू आपल्याजवळ बरी राहते.
मला.
आणि मी हे सर्व वस्तू कशी आणली, का आणली याचा पण मी सगळ्यांचा स्पेशल एक व्हिडिओ बनवाल, तर तुम्ही तो नक्की बघा. आणि तुम्हाला काय वाटतं की मी हे सर्व आणून योग्य केले की नाही केलं, मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता इथे मी उचलत आहे बेड. तर तुमचा पण चहा पाणी झाला का कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा की हे बेड वगैरे म्हणजे मी बेड वगैरे म्हणजे मी इकडं एकदमच कसं काय आलेली, सर्व मी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. तर सगळ्यांनी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं हे पण कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता हे ना बेडवर आम्ही तिघं काही मावत नाही आणि बेडवर आता झोपसुद्धा येत नाही, तर आम्ही खाली झोपत असतो. खाली कसं मोकळं राहतं आणि पाठ पण दुखत नाही. बेडवर ना सारखं पाठ दुखायची इकून तिकून इकून तिकून. आणि तुम्ही बघू शकता आमच्या बेडवर उचलायचं काम चाललं आहे आता. तर आता मी पण इथे मस्तपैकी झटकून झटकून बेड वगैरे लावून घेते. आणि मग नंतर पिल्लू आला ना, तो काही पलंग व्यवस्थित राहू देत नाही. ब्लँकेट पांगव, चादर पांगव, उशी पांगव, मोबाईल पांगव, ड्रेस पांगव, कपडे पांगव. आता येईल ना तो ट्युशनमधून जाऊन तर पूर्ण त्याचे ते अंग आता जो जो ड्रेस तो ट्युशनला घालून गेलेला आहे तो ना आल्याबरोबर पॅन्ट कुठं, ड्रेस कुठं, लगेच स्कूलचा ड्रेस अडकून गेला दहा वाजेपासून.
तर आता इथे ना सकाळी काल रात्रीचे कपडे आणून ठेवलेले तर ते घडी करायचे बाकी होते. तुम्ही तर बघू शकता हा ना आकाशी ड्रेस मी ना इथं घेतलेला आहे नाशिकमध्ये. तुम्ही बघ नाशिकमध्ये म्हणते इथे आपल्या पुण्याला आल्यावरती. तर तुम्ही बघू शकता हा ड्रेसचा कलर खूप छान आहे, पण त्याचं ना पोटावरती म्हणजे किचनजवळ आपण बेसनच्या ठिकाणी भांडे घासतो का, तर सर्व ते पोटापाशी ओलं होऊन होऊन ना ते सगळं खराब झालेलं आहे. तर आता हा ड्रेस ना घरात घालायचंच कामाचा आहे फक्त, घरात कोण एवढं बारीक बघते आपल्याला. तर मग तुम्ही बघू शकता हा ड्रेस मी घरात घालायला ठेवलेला आहे. घरात काय झालं बाहेर नाही घालून द्यायचं. तर तुम्ही पण असेच माझ्यासारखे आठ जुने कपडे घरात घालता का नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर घालते बाबा. आणि काय झालं आहे फक्त तो थोडासा पोटावर गेलेला आहे. तर इथे ना पिल्लूचे ड्रेस वगैरे आहे तर त्याची घडी त्यांनी आल्याबरोबर फेकून दिली. तर तुम्ही तर बघू शकता मी ना पिल्लूच्या ड्रेससाठी एक जाळी आणलेली आहे, तुम्हाला दाखवते. तिकडे मागे टेबलवरती दिसत असेल तुम्हाला ड्रेसची जाळी. त्याचे स्पेशल कपडे त्याच्यात त्याचे बारीक बारीक ड्रेस आहे ना तर ते भेटतच नाही लवकर. तर मग मी काय करते त्याचे सर्व ड्रेस ना एका जाळीमध्ये, स्पोर्टचा ड्रेस, स्कूलचा पोटचा ड्रेस, शाळेचा ड्रेस, त्याला ना गुरुवारी बुधवारी आणि शनिवारी स्पोर्टचा ड्रेस असतो आणि इतर टायमी शुक्रवारी आणि इतर टायमी याचा शाळेचा असतो. तर तुमच्या पण पिल्लांना दोन दोन ड्रेस आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या पिल्लूला तर आहे. आणि आता ना एक हे सांगितलेलं आहे की ती शाळेची पूर्ण फी भरले म्हणजे बाकीचे काय उरलेली फी आहे ती भरल्याशिवाय मार्कशीट भेटणार नाही. आता काय करावं काही समजतच नाही आहे. तर तुमच्या तुम्ही तुम्हाला विचारून काय जे काय करायचं यांनाच करावं लागेल. पण तरी एक सांगत होते मी त्याला कालच विचारलं, म्हटलं का रे इथे स्कूलमध्ये असं हे नाही भेटत का म्हटलं मा मार्कशीट वगैरे, दिवाळीला किती पर्सेंटेज पडले मुलाला, काय पडलं. कारण की तिकडे नाशिकला होते ना मी, दरवेळेला त्याला शाळेमध्ये सुट्टी, शनिवारच्या दिवशी हाफ डे असायचा ना, तर त्या दिवशी सगळे म्हणजे स्कूलच्या मॅडमांना माहिती आहे, ज्या ज्या मुलांचे आईवडील कामाला जातात त्यांना शनिवारी हाफ डेला सुट्टी असते. तर ते बरोबर शनिवारच्या दिवशी शाळेमध्ये कार्यक्रम ठेवायचा किंवा मुलांचं काही शाळेतलं सांगायचं असलं की तो शाळेत लक्ष देतो का नाही देत किंवा काय करतो काय नाही, अभ्यास कसा आहे काय, तर ते दर शनिवारी हे घ्यायचे. पण आता इथे पुण्यामध्ये आहे की नाही काय माहिती, तसं ठेवायला पाहिजे मीटअप, म्हणजे कसं आपल्याला पण कळतं आपल्या मुलाचं लक्ष शाळेमध्ये आहे की नाही आहे. तुमच्या पिल्लूला भेटला का शाळेचा रिझल्ट नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या कुणाला तर अजून काही भेटला नाही. पण मग त्या दिवशी मला मेसेज आला एक फोनवरती की स्कूलची फी भरल्याशिवाय हे काही दे देऊ शकणार नाही मार्कशीट. म्हटलं ठीक आहे, आता काय करणार आहे असं बोलल्यावरती, बरोबर आहे का नाही. तर इथं तुम्ही बघू शकता मी ना आता मला भांडी वगैरे घासायची होती, तर एक दोन रील वगैरे मी शूट करत होते. तर तुम्ही बघू शकता असं एक रील स्क्रोल करता करता मी भांडे घासत होती, तर एक रील मला आवडली, तर ती मी हे केली, बनवली. तर तिथे ना माझी भांडे वगैरे सर्व धुवून झाले, आवरलं. मग मी आवरलं, स्वयंपाक करून घेतला, कपडे धुवून काढले. परत पिलूला तिकडं सोडायला गेले ना, तिकडून येताना ना एवढे म्हणजे थकून जाते डायरेक्ट. मला एवढी थंडी बाहेर आज ना आणि एवढी गरमी होते ना, डायरेक्ट घाम फुटून जातो येता येता आणि पाय पण पेन होतात. भरपूर अंतर आहे ना घरापासून, तर त्याच्यामुळे. तर म्हटलं पटपट मग मी काम भांडी धुतली, स्वयंपाक झाला, जे त्याला जेवायला दिलं, मी कपडे धुवून घेतले आणि मग मी पण पटापट जेवण करते. एक दीड पोळी खाईल एखादी, जे जाईल ते जाईल. आणि त्यातून आधीच पावणे बारा झाले होते. आता तुमच्या असं माझं डेली रुटीन असतं घरातलं आणि पिल्लूला पण स्कूलमध्ये सोडायला जा जावं लागतं कंपल्सरी. तर तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओमध्ये. आणि इकडं मला बाजूच्या साईडला मी दोरी बांधून ठेवलेली आहे. पाणी जरी आलं तर कपड्यांना पाणी लागत नाही जास्त, काही नाही. आणि आत्ताच जर लवकर कपडे कधी धुतले नाही ना, तिकडनं आल्यावर ना खूप कंटाळा येतो, कारण की आधीच थकून जाते ना, खूप पाय वगैरे पेन करता माझे. तर त्याच्यासाठी मी म्हटलं जाऊ दे, झालं जे पटपट करून घ्यायचं, नंतर दिवसभर जरी बसलं तर चालतं. तर इथं अशा प्रकारे आजचा व्हिडिओ झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता इथे पिलूला ड्रेस वगैरे घालून बसून गेलेला आहे तो. फक्त आता त्याचा टिफिन भरायचा, थोडंसं त्याला जेवायला द्यायचं, टिफिन भरायचा आणि लगेच त्याला शाळेमध्ये घेऊन जायचं. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. आणि आज ना पिल्लूचे कपडे एवढे भरपूर होते. माझा ड्रेस होता एक, पिल्लूच्या पप्पाचा पॅन्ट शर्ट कालचाच होता भिजवलेला, तो ना संध्याकाळी भिजवला मी चार वाजेला. तर मग म्हटलं आता जाऊ दे, आता भिजू दे, उद्या उघडं धुवून काढेल. तर इथं आवरलं मी, म्हटलं चला पटापट कपडे धुते, भांडे म्हणजे कसं तेवढंच काम हलकं राहतं. म्हणताना की बाराच्या आतमध्ये बारा म्हणजे वेळेच्या आत जर करून घेतलं तर कोणतेही काम लवकरच होतं असं. तर चला आता तर माझे कपडे वाळून झालेले आहे. तर इथे ना पिल्लूच्या पप्पाची पॅन्ट विसरली होती, तुम्ही बघू शकता तिला पाण्यात, कारण की मी कपडे वाळू घालून आल्यावरती बाटली ठेवायला आली ना, त्यावेळेस आठवलं की पिल्लूच्या पप्पांची पॅन्ट बाकी होती धुवायची. तर मग मी आले, ती पॅन्ट विसरली आणि वाळू घालून आले. तर चला आता मला इथे भरायचा आहे पिल्लूचा डब्बा. तर मी आज त्यासाठी खायला बनवलेला आहे भरीत. खातो की नाही काय माहिती, असं त्याला म्हटलं खात जा म्हटलं, असं म्हणजे खायच्या वेळात खूप नाटकं, त्याला इडली लागते, डोसा लागतो.
नाही होत काही नाही, छान दिसतात मुलं. पण आजकालचे मुलं काय त्यांना कुरकुरे, चिवडा, स्नॅक वगैरे, मॅगी, नूडल्स असं काही काही लागत राहतं. पण मग माझ्याकडं काही जास्त खायप्याचा लाड नाही. मी जे काय असलं घरात ते करून देते. आणि एखाद्या वेळेस पाणीपुरी वगैरे काय आणायचं असलं त्यावेळेस भरपूर दिवसातून लगे खूप दिवस झाले तेव्हा आणत असते. असं आमच्या तर कंपल्सरी नाही, पण पिल्लूचा लाड ना पिल्लूचे पप्पा असल्यावरतीच होत असतो. तुमच्या इथं कोण लाड करतं बाळाचा सांगा. मी तर काही करत नाही बाबा, आपल्यानं होत नाही लाड पूर्ण. कशाला उगाच आपण हातानं हे करायचं, तर हातानं त्रास करून घ्यायचा. त्याला आता दोन चपात्या दिल्या आहे मी डब्यामध्ये, खातो कोणी काय माहिती. काल दीड चपाती दिली तर काल म्हणे मला चपाती पुरलीच नाही. मग आज म्हटलं घेऊन जाशील का, एवढी खाईल का? म्हटलं हो म्हणे, खाईल म्हणे मामा. बघू आता खातो की काय, बघावं लागेल त्याचा टिफिन आल्यावरती. तर तुम्ही तर बघू शकता मी त्याचा टिफिन वगैरे भरून दिला. आणि आता इथे लगेच मला पण जेवायला घ्यायचं आहे. पिल्लूचं ताट हे मशीनवर होतं, तर त्याला विचारलं, म्हटलं पिल्लू तुझं ताट कुठे जेवलेलं? मला वाटलं तर घासण्यात टाकलं काय, पण नाही, ते मशीनवर होतं. तर मग मी तिकडनं ताट वगैरे आणलं. आणि
तर इथं ना स्वयंपाक झाल्यावर लगेच त्याला जेवायला दिलं होतं. त्याने तेव्हा एक चपाती खाल्ली वाटतं, एक खाल्ली वाटतं. नंतर मग आता मी पण परत जेवायला बसली तर तेव्हा पण माझ्यासोबत खात होता. असं तो आपण बसलो की जेवतो, पण त्याला टिफिनमध्ये किंवा असं कधी न आवडीची भाजी जर कधी झाली ना तर तो अजिबात जेवणच करत नाही. तुमचे पण मुलं असंच करता का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता मी इथं करते जेवण, तुम्ही पण जेवायला या. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं ना माझं थोडंसं जेवण बाकी होतं आणि तेवढ्यातच बघू शकता तुम्ही इथं लाईट वगैरे गेली होती, थोडीशी भाजी उरली.
हॅलो हाय नमस्कार. तर तर चला आता मला जायचं आहे पिल्लूला स्कूलला घेऊन. आम्ही चाललो आहे स्कूलला. आज माझा आणि पिल्लूचा ड्रेस सेम टू सेम आहे, फक्त माझ्या अंगावर आहे ब्लॅक कोडणी आणि त्याचा आहे पुन्हा मेहंदी कलर. तर चला आता मी जाते पिल्लूला स्कूलला घेऊन. चल पिल्लू आवर आवर म्हणजे झालेलं आहे त्याचं. इथं आग होते नाकावरती.
आग.